छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीत स्वराज्य मजबूत होण्यासाठी अनेक गडकिल्ल्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. स्वराज्याच्या आरमारामध्ये जलदुर्ग, समुद्र किनाऱ्यावरील व खाडी किनाऱ्यावर असलेले अनेक दुर्ग आहेत ज्यांनी स्वराज्य अबाधित राखण्याचं महान कार्य त्या काळी केलं होतं. त्यापैकीच एक असणाऱ्या या अपरिचित दुर्गाची आजची आपली उनाड दिवसाची उनाड भटकंती. उरण तालुक्यात असलेल्या आणि 4 ते 5 वर्षापूर्वी प्रकाशझोतात आलेल्या या गडाने उरणच्या इतिहासात महत्त्वाची भर घातली आहे. चला तर मग आजची आपली उनाड दिवसाची उनाड भटकंती करूया ती उरण तालुक्यातील आवरे गावच्या पाताळगंगा नदीच्या खाडीवरील मुखावर असलेल्या या अपरिचित मर्दनगडाची.
ला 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 ला. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
या गडावर येण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मुंबई गोवा हायवेवरील कर्नाळा खिंडीनंतर असलेल्या खारपाडा टोलनाक्यावरून उजवीकडे वशेणीला जाणारा रस्ता पकडायचा. वशेणी गावातून दादर गावाकडे जाणारा रस्ता पकडून साधारण 500 मीटर अंतरावरून उजवीकडे कडापे गावाला जाणारा रस्ता पकडून कडापे गाव गाठायचे. खारपाडा ते कडापे हे अंतर साधारण 11 किलोमीटर आहे. या कडापे गावात रस्ता संपतो आणि येथून गडाच्या पायथ्याला जाणारा मार्ग सुरू होतो. गडाच्या पायथ्याला असणाऱ्या ब्राह्मणदेवाच्या मंदिराकडे जाणारा 2 किलोमीटरचा मार्ग हा खाडीच्या बांधावरून जातो आणि या मार्गावरून फक्त दुचाकी वाहने पावसाळा सोडून इतर ऋतूत जाऊ शकतात याची नोंद घ्यावी.
बामणदेवाला आणि ते किल्ल्यावर जाण्याची हाच आहे ना?
खाडीच्या बांधावरून जाताना आम्ही तेथील गावकऱ्यांना विचारून मार्ग बरोबर असल्याची खात्री केली आणि पुढे निघालो.
इकडून रोड होता, इकडून रोड होता जायला, हाच रोड आहे.
गडाच्या पायथ्याला भेटलेल्या गावकऱ्यांकडून या गडावर येण्यासाठी आवरे गावातून रस्ता नाही याचीही खात्री केली आणि पुढे ब्राह्मणदेव मंदिराकडे निघालो. गडाच्या पायथ्याला असलेले हे ब्राह्मणदेव मंदिर, स्थानिक भाषेत याला बामणदेव म्हणतात. पाताळगंगा नदीच्या मुखावर असलेल्या खाडीवर वसलेले आवरे गाव आणि या गावाच्या दक्षिणेला असलेले हे ब्राह्मणदेव मंदिर. एक मोठी शिळा स्वरूपात असलेला हा देव येथील गावकऱ्यांचा समुद्राचा देव म्हणून पूजला जातो. कोणतेही कार्य असू द्या, या ब्राह्मणदेवाला नवस बोलण्याची प्रथा आहे. महाशिवरात्रीला येथील पंचक्रोशीतील मोठी जत्रा भरते. गावकऱ्यांनी नव्याने बांधलेले शिवमंदिर, ब्राह्मणदेवाचे दर्शन आणि तेथील निसर्ग मनाला सुखावून जातो. याच मंदिराच्या समोर एक डोंगर आहे. गावकरी त्याला पूर्वीपासून किल्ल्याचा डोंगर म्हणून ओळखायचे. गावातून दिसणारी ही टेकडी साधी नसून तो एक ऐतिहासिक वारसा आहे. तेथे गड असल्याची खात्री पटली आणि बा Raigad परिवाराने तेथे संवर्धन करायला सुरुवात केली आणि त्यामुळे ज्या गोष्टी दडलेल्या होत्या त्या देखील बाहेर येऊ लागल्या. गडावरील अवशेष, बुरुज उजेडात आले आणि या गडाचे नामकरण झाले किल्ले मर्दनगड. प्रथमदर्शनी गडावर खूप झाडी असल्याचे जाणवते. पुढे आलो की एक मोठे वडाचे झाड आणि त्यातून जाणारा पायरी मार्ग आपल्याला दिसतो. हाच गडावर जाणारा मार्ग असावा असे आपल्याला वाटते, परंतु गडावर जाणारा प्रमुख मार्ग पुढे आहे.
या वडाच्या झाडाने व्यापलेला परिसर खूप मोठा आहे. आपण या पायरी मार्गाने चढून आलो की वडाच्या झाडामध्ये असलेले वाघेश्वर मंदिर आपल्याला पाहायला मिळते. या मूर्तीला इतके शेंदूर फासले आहे की त्यामुळे ती कोणती मूर्ती आहे ते कळत नाही, पण माझ्या वाचनात असे आले की ती द्वारपाल शरभाची मूर्ती असावी. मंदिरापासून पुढे आलो की नव्याने बांधलेले आई एकविरेचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते.
गडावर असणारं हे एकविरा आईचं मंदिर. या मंदिराबाबत एक आख्यायिका सांगितली जाते ती अशी.
जुन्या लोकांच्या दंतकथेनुसार पांडवांनी वनवासात असताना एकविरेचे मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांना पाहिजे असलेला दगड कोंबडा आरवण्याच्या आत न सापडल्यामुळे त्यांनी ते काम सोडून दिले असे सांगण्यात येते. या गडावर Gadbhramanti करताना आपल्याला वाड्यांचे अवशेष, गडावर असलेले चार बुरुज आणि या बुरुजांच्या मध्ये असलेले उद्ध्वस्त प्रवेशद्वार पाहायला मिळते. पण पाण्याची टाकी आढळत नाहीत. परंतु या गडावर पाण्याची टाकी नक्की असावीत व ती पुढे संवर्धनात नक्की सापडतील. मर्दनगड किल्ल्याचे भौगोलिक व ऐतिहासिक महत्त्व खूप होते. हा किल्ला पाताळगंगा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या खाडीवर, धरमतरची खाडी ज्या ठिकाणी अरबी समुद्राला मिळते त्यासमोर आहे. या गडाच्या तिन्ही बाजूला समुद्र असल्यामुळे समुद्रमार्गे पाताळगंगा नदीतून कोकणातून देशावर होणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी हे महत्त्वाचे ठिकाण होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात आवरे गावाला तालुक्याचे महत्त्व होते. त्यावेळी आवरे गाव आवरेपेठा म्हणून प्रसिद्ध होते. तेथील अवशेषांवरून या किल्ल्याचे बांधकाम 15व्या किंवा 16व्या शतकाच्या सुरुवातीला झाले असावे. हिंदवी स्वराज्यात आरमाराचे खूप महत्त्व होते. स्वराज्याचा जहाज बांधणीचा कारखाना हा अंतोरे येथे होता. त्यामुळे जहाजाची ने आण याच मार्गावरून होत असे. अशावेळी टेळणी करण्याचे काम याच किल्ल्यावरून केले जाई. यावरून शिवरायांच्या स्वराज्य बांधणीच्या कार्याला खारीचा वाटा या गडाने उचलला होता. द्रोणागिरी किल्ला आणि उरणचा परिसर ताब्यात घेण्यासाठी या गडाचे खूप महत्त्व होते. छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्यासाठी उरणवर हल्ला केला तो याच किल्ल्याच्या मदतीने. या किल्ल्यावरून बाजीराव पेशव्यांनी अलिबागमधील सागरगडावर तोफेचा मारा करण्याचा प्रयत्न केला होता. मर्दनगड ते सागरगड हे अंतर खूप असल्यामुळे तो प्रयत्न सफल झाला नाही. पण 1739 साली कान्होजी आंग्रे यांचे पुत्र मानोजी आंग्रे यांनी द्रोणागिरी आणि काळधोंड किल्ले जिंकले ते याच किल्ल्याच्या मदतीने. या किल्ल्यावरून माणिकगड, मिरगड, सांगशी, रतनगड, सागरगड, द्रोणागिरी व घारापुरी किल्ले तर मुंबईपर्यंत सहज लक्ष देता येते. Gadbhramanti पूर्ण करून आम्ही गड उतार झालो. हा दुर्गम ठिकाणी वसलेला एक अपरिचित दुर्ग पाहण्याचे खूप दिवस मनात होते. ते पाहिल्याचे समाधान मनात घेऊन आम्ही या गडाचा निरोप घेतला. मित्रांनो, अशाच ऐतिहासिक वारसा असलेल्या या महाराष्ट्रातील ठिकाणांना जाणून घ्यायचे असेल तर माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन उनाड दिवसाच्या उनाड भटकंतीला. जय भवानी, जय शिवराय.